जीवन हे प्रवासाचं नाव आहे. कधी उमलणाऱ्या कळ्यांचे स्वप्न, तर कधी काळाच्या झटक्याने हरवलेलं तेज. आपण एक सुंदर, शांत, संयमी आणि निस्वार्थी व्यक्तिमत्व चिकूच्या रूपाने गमावलं आहे. त्याचेच नाव वेदांत विकास बंगाळ. वय फक्त अवघं अठरा. त्याचा स्वभाव अतिशय शांत, संयमी आणि प्रत्येकाशी निस्वार्थी प्रेमाने वागणारा होता. सर्वांशी मितभाषी, पण मनाने अत्यंत विशाल. त्याच्या जाण्याने जणू उमलती कळीच खुडली गेली. त्याच्या हसऱ्या चेहऱ्यामागे असलेली शांतता आणि प्रेमळता आजही आपल्या हृदयात जिवंत आहे. जो आवडतो सर्वांना, तोच आवडतो देवाला. सर्वांचा लाडका वेदांत, आज तू आमच्यात शरीराने नाही, पण तुझ्या त्या प्रेमळ आठवणी आणि सहवास सदैव आमच्या सोबत राहतील. हातात काही नसताना देखील हातात सर्व काही आहे असे दाखवून तुझी सर्व स्वप्न भाऊ पूर्ण करत राहिला. तुझ्या अशा जाण्याने तुझा भाऊ आज पोरका झालाय रे. वेदांत, तुझ्या तोंडात जो काही भाऊ हा शब्द होता, त्यातूनच सर्वांना जाणवत होते की तुमच्यात बाप आणि मुलाचे नाते होतेच, पण त्याचबरोबर तुमच्यातील भाऊभावाचे आणि मैत्रीचे नातेही सर्वांना आनंद देत होते. पण शेवटच्या क्षणी तू तेच मैत्रीचे नाते विसरून त्या नात्याला दूर करत तुझ्या लाडक्या भाऊला असह्य अशा वेदना देऊन देवाघरी दूरच्या प्रवासाला निघून गेलास. तुझ्या पवित्र आत्म्यास शांती लाभो. तुझा परिवार, नातेवाईक आणि तुला लाडाने प्रेमाने चिकू बोलणारे तुझे सवंगडी आणि मित्र, छोटी मनू दिदी या सर्वांना दुःखाचा सामना करण्याची शक्ती मिळो. वेदांत, तुझं ते शांत, संयमी हसतं रूप आणि गोड आठवणी आमच्या सर्वांच्या हृदयात अजरामर राहतील. तुला भावपूर्ण श्रद्धांजली.